महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या बीड जिल्ह्यातल्या sarpanch santosh deshmukh खून प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. या प्रकरणात सर्वपक्षीय नेत्यांच्या निशाण्यावर असलेला मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड लवकरच पोलिसांना शरण येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. आता या प्रकरणी एक अपडेट समोर येत असून खंडणी प्रकरणातील फरार आरोपी वाल्मिक कराड याच्याशी संबंधित असलेल्या एका महिलेला लवकरच अटक केली जाणार असल्याची माहिती समोर येते. न्यूज एटीन लोकमतने या संदर्भात बातमी प्रकाशित केली आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये बीडमध्ये जवळपास सीआयडीच्या नऊ टीम कार्यरत आहे. टीममध्ये सुमारे दीडशेहून अधिक सीआयडीचे अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. या सर्व टीमने सुमारे शंभरहून अधिक लोकांची या प्रकरणामध्ये आतापर्यंत चौकशी केली आहे. रविवारी वाल्मिक कराड यांच्या निकटवर्तीय महिलेची चौकशी करण्यात आली होती. त्यानंतर ही महिला कोण अशा चर्चांना उधाण आलं होतं. वाल्मिक कराड पोलिसांच्या हाती लागत नसला तरी त्याच्या निकटवर्तीय महिलेला पोलीस अटक करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. धाराशिव जिल्ह्यातली ही महिला असून ती वाल्मिक कराड यांच्याशी निकटवर्ती असल्याचा संशय आहे. या अगोदर धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरातील महिलेचा गुन्ह्यात वापर करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी हा आरोप केला होता. त्यामुळे महिलेला पोलीस लवकर अटक करण्याची माहिती आहे. या अगोदर या महिलेचा खोट्या विनयभंगाच्या तक्रारीसाठी वापर केल्याचा आरोप होतोय. या महिलेला अटक केल्यास एकूण या प्रकरणात दोन महिलांचा संबंध खुनाशी असल्याची माहिती समोर येत आहे.